भाजपचा पदाधिकारी प्रमोद कोंढरे यांच्याकडून महिला पोलिसाचा विनयभंग करण्यात आला मात्र तरी देखील त्याच्यावर अजूनही कडक कारवाई झालेली नाही आणि ह्याचाच निषेध म्हणून आज पुण्यामध्ये पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आक्रमक झाल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपतीच्या समोर आज काँग्रेसने गणपतीला निवेदन ठेवले त्याचबरोबर प्रमोद कोंढरेंचा फोटो कात्रीने कापला लवकरात लवकर ह्या प्रमोद कोंढरेंवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली पदाधिकारी महिला पदाधिकारी असताना भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस असतील हे तिचा विनय भंग करतात आणि पोलीस त्याला अठ्ठेचाळीस तास त्या महिला पदाधिकारीला सांगतात की तू गुन्हा दाखल करू नको आणि नंतर तिच्या दबावाखाली गुन्हा दाखल करावा लागतो गुन्हा दाखल करून सुद्धा असतो मोकाट फिरतोय आणि त्या सरचिटणीची ही पहिली वेळ नाही ही दुसरी वेळ आहे दुसरी वेळ आहे का महिलेचा विनयभंग करण्याची जर भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षामध्ये अशी लोक ठेवणार असतील आणि जरी मुकाट फिरणार असतील तर तुमच्या आमच्या आई बहिणी सुरक्षित आहेत का यांचा एक योगेश कदम म्हणून अजून ओंकार कदम म्हणून महानगरपालिकेमधले एका महिला अधिकारीला म्हणतो कपडे फाड असतो तुला मास दुसरे एका वर्दीमध्ये असणारे जर पोलीस अधिकारी महिला पोलीस अधिकारी जर सुरक्षित नसेल तर या पुणेश्वर कोणत्या जागेला चाललं तुम्ही असेल गुन्हेगार असेल त्याची वरात काढत काढत तुम्ही नेता आतापर्यंत का सोडला हे जर तुमच्या बहिणीवर झालं असत तर तुम्ही आतापर्यंत कारवाई केली असती का नसती केली हा प्रश्न आमच्या समोर आहे आम्ही विचार केला पोलीस आयुक्तांना निवेदन द्या आम्ही विचार केला कलेक्टरला निवेदन द्या विचार केला मंत्र्यांना निवेदन द्या पत्ते कुठली कुठलीही कारवाई करत नाही हातबल आज आम्ही गणपती बाप्पा समोर आलो निवेदन त्यांना देणार आहोत की सुबुद्धी विघ्न जे आलेलं आहे हे मोकाट ले ले, कुत्री जी आहेत त्यांना आवरा यासाठी निवेदन कसबा गणपतीकडे देण्यात येतोय आपण माझ परत एकदा विनंती आपल्या मार्फत पुणेकरांना माझी विनंती आहे की हे देना देना जे असे पदाधिकारी यांना सुरक्षा देणारे जे काही पदाधिकारी असेल त्यांच्या दारामध्ये तुमच्या दारामध्ये त्यांना उभं करू नका सहन करू नका आवाज उचला नाही तर आज एका महिला पोलीस अधिकाऱ्या बरोबर झालं उद्या तुमच्या आमच्या बरोबर झालं तर रडायची वेळ येऊ देऊ नका एवढीच आपल्या समोर विनंती याबद्दल कोण बोलत नाही आमदार शांत आहेत काय वाटत दुसरा गुन्हा आहे पहिला गुन्हा सुद्धा त्याला असाच वाचवला गेला आता तर त्याची एवढी हिंमत वाढली की वर्दीमध्ये असणाऱ्या महिला पोलीस अधिकाऱ्याचं विनयभंग करतो दुसरं तुमचं महानगरपालिकेमध्ये ती हातवाल होते आणि कमिशनर त्याच्यावर काही कारवाई करत नाही शेवटी ती महिला आयोगाकडे जाते आपली बदनामी होऊ नये म्हणून स्वर त्याला महानगरपालिकेमध्ये बंदी करतात त्याच वेळेला गुन्हा का नाही दाखल केला का नाही अटक केला पुढचं मी तुम्हाला सांगतो यांना सा फरसखाना पोलीस स्टेशनला बोलावला तिथं तर त्याला समजवण्यात आलं चहा पाजण्यात आला अरे एका महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग होतो तुम्ही त्याला बोला अरे फटके देत आणला पाहिजे होता त्याला तुम्ही दुसरे सामान्य नागरिक असता तर ह्याच पद्धतीने तुम्ही त्याला वागवला असता का म्हणून परत कि त्याला अटक केली पाहिजे कडक कारवाई केली पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्यांनी विलंब लावला त्या आयुक्तांपासून खालपर्यंत सर्वांवर कारवाई झाली पाहिजे ठीक आहे कारण आता आयुक्त कमिशनच्या वरचा विश्वास उडालेला आहे त्यांच्याकडे अनेक निवेदन देऊ तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा जर तोच पदाधिकारी जर विनयभंग करतो तर त्याची हिंमत कशी वाढते जर अधिकाऱ्यांनी कर्तव्य दक्ष राहिला असता तर कदापि हिम्मत वाढली नसती म्हणून नाहीलाज असतो आता आम्ही गणपती बाप्पाकडे निवेदन देतो